खरं की काय? अहो खरंच ही उपवासाचीच पुरी आहे. विश्वास बसत नाहीये ना? चला व्हिडिओ पाहूया. आवाज तर ऐकला ना, अगदी कुरकुरीत अशा झालेल्या आहेत आणि हो, वाटत सुद्धा नाहीयेत या उपवासाच्या पुऱ्या आहेत. हो नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी मस्त असे आषाढी एकादशी स्पेशल इथं उपवासाची रेसिपी घेऊन आली आहेत. अगदी कुरकुरीत, बराच वेळ अगदी 2 ते 3 तासासाठी अगदी कुरकुरीत राहणाऱ्या या पुऱ्याची रेसिपी मी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मंडळी, आज आपण उपवास स्पेशल फटाफट अशी उपवासाची रेसिपी पाहतोय, त्यासाठी लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर इथं आपण बटाटा शिजवून घेतलेला आहे. 2 ते 3 बटाटे मी इथं काप करून शिजवून घेतलेले आहेत. बटाटे शिजवून याची साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा शिजलेला जो आहे तो किसून घेऊया किसणीच्या साहाय्याने. तर याला व्यवस्थित असं किसून घ्यायचं आहे. किसल्यामुळे काय होतं, आपण ज्या पुऱ्या बनवणार आहोत त्या पुऱ्यामध्ये गाठी होणार नाहीत आणि आपण पुऱ्या तळत असताना त्या गाठी ज्या आहेत त्या तेलामध्ये फुटणार नाहीत. तर आपण ती सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण बटाट्याच्या गाठी जर आपण राहिल्या आणि तेलामध्ये तसंच तळलं ना तर पुऱ्या फुटतात. त्यामुळे इथं बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा सगळा किसून झालेला आहे. इथं आपण हिरवी लाल झालेली मिरची जी आहे ती मिरचीची पेस्ट घातलेली आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं यामध्ये आणि घातली मी थोडीशी कोथिंबीर. आता तुम्ही विचार करत असाल उपवासाला कोथिंबीर चालते का, तर हो, उपवासाला कोथिंबीर चालते. बरेच जण कोथिंबीर खातात, बरेच जण खात नाहीत. जे खात नाहीत त्यांनी स्किप केली तरी चालेल, जे खातात त्यांनी टाकली तरी चालेल. तर इथं आपण थोडं थोडं करून साबुदाणा भगरचं पीठ घातलेलं आहे या बटाट्यामध्ये. तर बटाट्यामध्ये बसल तसं पीठ घालायचं आहे, याचं काही प्रमाण नाहीये. तर बटाटा कसा, बटाट्यामध्ये जास्त पाणी असल्यामुळं त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपण पीठ यामध्ये घालायचं आहे. साधारण इथं मी 1.25 वाटी पीठ 2 बटाट्यासाठी वापरलेलं आहे. तर इथं आपण व्यवस्थित असा हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे.
इथं आपण उपवासाच्या पुऱ्या तयार करणार आहोत, त्यासाठी
तर बघा, अगदी भन्नाट अशा इथं पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. गोळा मी इथं पीठ एक 5 मिनिट भिजवून घेतलेला आहे. जास्त वेळ याला भिजवायची गरज नाही, फटाफट तयार होणारी रेसिपी आहे आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा पटकन तयार होते. तर इथं पीठ व्यवस्थित भिजून झालेलं आहे. गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झालेली आहे, त्यामध्ये घालते मी आपले तळणीसाठी तेल. तर इथं आपण कुरकुरीत अशा, काय होतं प्रत्येक वेळेस उपवासाला नवीन काय करायचं हे सुचत नाही, तेच ते पदार्थ खाऊन सुद्धा उपवासाच्या वेळेस खूप कंटाळा येतो. त्यामुळे एकादशी स्पेशल मस्त असे इथं उपवासाच्या पुऱ्या कशा बनवायच्या पाहतोय. तर एकदम फटाफट कोणालाही पटकन जमतील अशी ही रेसिपी आहे. तर तेल गरम झाले की नाही पाहूया आपण. थोडासा पिठाचा गोळा तेलामध्ये टाकलेला आहे, तर तो पिठाचा गोळा तेलामध्ये तळतोय तोपर्यंत इथं आपण एक गोळा तयार करून घ्यायचा. एक छोटी गोळी घ्यायची, ज्या पद्धतीने आपण कणकेच्या पुऱ्या बनवतो ना त्या पद्धतीची इथं गोळी घ्यायची. पुरीची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायची आहे. तर इथं मी छोटासा गोळा घेतला, थोडंसं हाताला तेल लावलं आणि एक प्लास्टिकचा कागद घेतला. प्लास्टिकच्या कागदावरती तेल लावून हळूहळू असं थापत गेले.
तर मस्त अशी इथं पुरी थापून घेतलेली आहे. तर आपण इथं थापून पुऱ्या बनवतो, इथं लाटून पुऱ्या बनवायची काहीच गरज नाही, कारण याला थापून व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे. तर इथं आपली कढईमधलं तेल सुद्धा व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर बघा, आपण छोटासा कणकेचा गोळा जो टाकलेला होता, छोटासा जो गोळा टाकलेला होता आपल्या पिठाचा, तर तो गोळा जो आहे तो व्यवस्थित असा तळलेला आहे आणि तेल सुद्धा मस्त असं गरम झालेलं आहे. तर अगदी कडकडीत तेलामध्ये मस्त अशी इथं आपण उपवासाची पुरी तळून घेत आहे. तर बघा, पुरी सोडल्यानंतर वरून थोडंसं तेल सोडायचं आहे पुरीवरती. त्याचं कारण सांगते, पुरी वरून जर तुम्ही तेल सोडलं ना पुरीवरती, पुरी आपली मस्त अशी टम्म फुगते बघा. तर पुरीवरती वरून तेल सोडायचं, पुरी फुगल्यानंतर पुरी पलटी करून घ्यायची आणि दोन्ही साईडनं खरपूस होईपर्यंत व्यवस्थित अशी उपवासाची पुरी तळून घ्यायची. खूप गडबड करायची नाही हिला बाहेर काढण्याची, कारण पुरी तळत असताना जर आपण अर्धवटच पुरी तळली ना तर ती कुरकुरीत होणार नाहीये. त्यामुळे कुरकुरीत जर पुऱ्या खायच्या असतील तर हिला व्यवस्थित खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची. आता पुरी मस्त अशी तळून तयार झालेली आहे. बाकीच्या सुद्धा पुऱ्या आपण या पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा किती भन्नाट अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत.
तर मंडळी इथं बघा आवाज बघा.
बघा तुम्ही बघू शकता. आणि सुरुवातीला तुम्ही आवाज सुद्धा ऐकलेला आहे. तर इतकी भन्नाट अशी खरपूस आणि कुरकुरीत इथं आपली उपवासासाठी पुरी तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली आहे. तर बघा आतून सुद्धा किती टम्म अशी फुगलेली आहे पुरी आणि सगळ्या पुऱ्या बराच वेळ कुरकुरीत राहतात. नक्की ट्राय करा. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, या अगोदर सुद्धा मी भरपूर अशा उपवासाच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्या सुद्धा मला तुम्हाला त्या सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. तर चला मंडळी, त्या लिंक सुद्धा खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मिळतील. तर जाता जाता तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या आषाढी एकादशीला किंवा शिवरात्रीला कुठलाही उपवास असू दे, तुम्ही अशा पद्धतीच्या पुऱ्या नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की आवर्जून सांगा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.